या ठिकाणी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते श्री राऊत सर, बंटी राऊत सर यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं श्रीफळ आणि गुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आमच्या स्वागताचा स्वीकार केल्याबद्दल राऊत सर, आपल्याला धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण पाहतोय पहिली चढाई मानाईकडून जयेशने संपन्न केल्यानंतर त्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालाय तो नितेश शिर्के. आदरणीय नरेंद्र दादा यांचा हा सुपुत्र आहे. आपण पाहिलं सुधाकर लाड यांचा सुपुत्र जयेश लाड यांना एक जबरदस्त विस्फोटक खेळी ज्याची नेहमीच असते मित्रांनो, ज्याच्या पावलामध्ये अशी ताकद आहे, पावलामध्ये अशी जादू आहे आणि एक चमत्कारिक खेळ करण्यासाठी जो नेहमी उत्सुक असतो. बॅक किक लाजवाब पद्धतीने मारतो, हातांचा योग्य वापर करण्याची सवय लावून स्वतःला घेतलेली आणि त्याच्यामुळे मात्र स्वतःला सिद्ध करत असतो, स्वतःला प्रूव्ह करत असतो आणि निश्चितच गुण घेण्यासाठी आतुर. या ठिकाणी साई समीर फुटक हीच कडून 201 रुपयाचं बक्षीस आणि जे आकर्षक भव्य दिव्य सील्ड आहे, या सील्डचा मानकरी ठरतोय जयेश लाड. पहिला टच गुण घेणं गरजेचं होतं. हो हो हो, नाना मात्र साखळीतून अलिप्त होतोय आणि एक गुण नितेश सुद्धा आपल्या संघासाठी महत्वपूर्ण जोडतोय. एक महत्वपूर्ण सामना, कारण आपण पाहतो श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या या ऐतिहासिक मैदानावरती भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा 2025 मधला महामुकाबला मानाई तळवडे वर्सेस सुकाई कुटरे. दोन्ही संघ मातब्बर आहेत, दोन्ही संघ सह्याद्रीच्या खोऱ्यामधले आहेत, पण टॉपर संघ म्हणून ज्याला संबोधलं जातो तो संघ मानाई तळवडे आणि खऱ्या अर्थानं एक हाती विजय संपादन करणारा नितेश, जो राधा गोविंद फाउंडेशन संजयराव कदमांच्या संघामधून आपण प्रो कबड्डीच्या ऐतिहासिक राधाकृष्ण क्रीडांगणावर खेळताना पाहिलं, तोच नितेश या ठिकाणी आपली चढाई पूर्ण करताना. पुन्हा एकदा मी रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. बोनस संपादन करतोय, मॅजिक फिगर पाहतोय, जिगरबाजांचा खेळ या ठिकाणी मानाईकडून पुन्हा एकदा हार न मानणारा हा मात्र या क्षेत्रातला अव्वलीय कलाकार आणि ज्याला मानलं पाहिजे मित्रांनो, जर्सी क्रमांक 2, ज्यानं जबरदस्त खेळ करून दाखवलाय आतापर्यंत. कालपासून पाहिलंय अँकल होल्डचा जबरदस्त बादशाह म्हणून ज्याला संबोधलं जातं, नौका आहे, पण जराही कसर सोडलेली नाहीये प्रभाव पाडण्यासाठी.
या मंडळासारखाच प्रभाव पाडला जातोय. निश्चितच या मंडळाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जबरदस्त खेळी करताना नितेश आपण पाहतोय, ज्या मंडळातील कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा उत्तम स्वभाव आणि ज्याच्यामुळेच आपल्याला कार्यक्रमाचा उत्तम दिसून येतोय या ठिकाणी प्रभाव, कारण पदाधिकाऱ्यांचा स्वभाव चांगला असला की कार्यक्रम सुद्धा अतिशय बहारदारपणे प्रभावशाली होताना आपण पाहतो. तोच कार्यक्रम श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या प्रांगणावरती आपण पाहतोय, क्रीडांगणावरती पाहतोय. पप्या, ओ हो हो, मानाईचा पप्या मात्र धुमाकूळ घालतोय. महामुकाबल्यामध्ये पुन्हा एकदा रसिकांच्या पसंतीला उतरतोय. 2 गुणांची कमाई करतोय. 3-4, 1 गुणांचा फरक. मित्रांनो, पहिलं सत्र अधिक रंजक होतंय. नितेश शिर्के, ज्याला थांबवणं थोपवणं खूप कठीण होणार आहे, पण नितेशची खेळी पाहण्यासारखी असते. खोलवर जायचं आणि उत्तम दर्जाचा गुण आपल्या संघाच्या बाजूने जोडायची इतकी क्षमता पावलांमध्ये, हातांमध्ये राखणारा हाच नितेश महामुकाबल्यामध्ये पुन्हा एकदा एक पाऊल मजबूत ठेवताना. दरम्यान सह्याद्रीचा वाघ ज्याला संबोधलं जातं. मित्रांनो, निश्चितच जयेश लाडची खेळी, झुंजार खेळी, विस्फोटक खेळी, ज्यांच्या पावलाची जादू आणि ज्यांचा करिश्मा अद्भुत आहे. हो हो हो, कशा प्रकारची खेळी, कशा प्रकारची गिरकी, कशा प्रकारचा हातांचा उपयोग, कशा प्रकारची पावलांची ताकद आणि कशा प्रकारचा नजाकत आणि कशा प्रकारचा दमखम आपण पाहतो या फायनल मध्ये. आणि खऱ्या अर्थानं हे मैदान जबरदस्त आहे. आता मात्र सोहम गडशी निघाला, याचा अर्थ do or डायचा बजर, थर्ड रेडचा इशारा. बघूया काय करतो छोटासा हसा हा जर्सी क्रमांक 4 सोहम गडशी. एका हातानं मित्रांनो पाहिलं ना तर धोनी, महेंद्र सिंग धोनीचे हेलिकॉप्टर शॉटची आठवण करून देताना हातांचा उपयोग पंख्याप्रमाणे करतो. मात्र या ठिकाणी गुण घेण्यासाठी जबरदस्त कला हासिल करणारा डुबकी मारायची आहे. एकदा तर व्यासपीठावरील सर्व मान्यवर गणांना याची डुबकी पसंत आली होती, पण आता मात्र डुबकीचं खंडन केलं जात आहे, डुबकी थांबवली जाते आणि या ठिकाणी सोहम मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. चांगली गर्दी आणि खऱ्या अर्थानं प्रभाव दाखवलाय तो या ठिकाणी आजच्या या पदाधिकारी यांनी. उत्तम नियोजन, नीट नेटकी मानाची स्पर्धा गणली जाणारी ही स्पर्धा स्वर्गीय रमेश फुटक आणि पिंट्या फुटक यांच्या स्मरणार्थ गावणवाडीच्या अर्थात ऐतिहासिक मैदान म्हटलं पाहिजे, कारण काल ज्यांनी ज्यांनी सामने पाहिले ते सामने आपण विसरू शकत नाही. त्यांच्या आठवणी कायमस्वरूपी आपल्या हृदयाच्या स्पंदनामध्ये आपण कोरून ठेवणार यात शंका नाहीये. पुन्हा एकदा नितेश शिर्के चढाईसाठी आहे. नानाच्या बाजूने आक्रमण, मध्यरक्षक पप्याला चकवण्याचं काम, बंटीला चकवण्याचं काम केलं जातं. एकेरी पकड करण्यासाठी असणारा जयेश मात्र उत्तेजित होतोय. सुनील घाणेकरला टच केल्याचा दावा या ठिकाणी मात्र सक्सेस होताना आपण पाहतोय नितेशच्या रूपानं.
4-5 असा फरक. थर्ड रेडचा बजर पप्यासाठी. पप्याच्या मनावर जराही दडपण नाहीये मित्रांनो. असू द्या थर्ड रेड, असू द्या कोणतीही रेड, जाणार आरामात, घेऊन येणार पॉइंट, कारण हा आहे जाडजूड मस्तपैकी खात्या पित्या घरचा पप्या, ज्याला भीती नाही मित्रांनो. कारण ज्याला अभेद्य भिंत संबोधलं जातं, दी ऑल म्हणून ज्याला संबोधलं जातं, तोच हा पप्या कारनामा करतोय, करिश्मा करतोय. मानाई तळवडेसाठी उपयुक्त गुणांची जोडणी. आता मात्र नितेश शिर्के, हे वादळ थांबवणं गरजेचं आहे. जर आपल्याला खेळामध्ये पुन्हा एकदा मानाई तळवडेला संघर्षमय परिस्थिती आणायची असेल तर नितेशला थांबवणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी नितेश मात्र कधी प्रतीकला, कधी शुभमला, तर कधी बंटीला आपल्या जाळ्यात ओढतोय आणि मजबूत एक एक पाऊल या महामुकाबल्यामध्ये टाकताना खरंच पहिलं सत्र अधिक रंजक होताना. मानलं पाहिजे नितेशला, मानलं पाहिजे मंदारला, मानलं पाहिजे जयू लाडला. जयू मात्र विस्फोटक आहे मित्रांनो. जयूची थोडी प्रशंसा झाली नाही की जयू वाऱ्यासारखा वेगान निश्चितच चांगल्या प्रकारची चढाई करताना आपण पाहत असतो, तोच जयू लाड. आलेल्या सर्व रसिकांच्या मनपसंतीला उतरणारा, 100% मनोरंजन करण्याच्या इराद्यानं आपली चढाई पूर्ण करणारा जयेश लाड, वादळी खेळीसाठी प्रसिद्ध असणारा, उत्तम रीतीने संपादन होताना पाहतो, संपन्न होताना पाहत असतो. या ठिकाणी पुन्हा एकदा नितेश शिर्के चढाईसाठी आहे. एक शांतमय चढाई अशी करतोय, शांततापूर्ण धीराची चढाई ज्याला म्हटलं जातं तीच चढाई या ठिकाणी नितेशकडून केली जाते. खूप मोठा फरक नाहीये. पहिलं सत्र ज्याप्रमाणे पाहिजे होतं त्याच प्रकारचं सत्र या ठिकाणी संपन्न होताना बोनस गुण घेऊन खात्रीशीर आपल्या चमूमध्ये दाखल होतोय. पुन्हा एकदा मॅजिक फिगर, पण या ठिकाणी ज्याची पाहतोय आपण जिगर, असा हा पप्या अतिशय जिगरबाज खेळाडू, ज्याच्या जर्सीवरती नंबर आहे 17, ज्याला जरा पण नाही खतरा, जराही भीतीचं वातावरण नाहीये. स्वतःच्या मनामध्ये चंग ठरवला की आपल्याला विरुद्ध संघाकडून एखादा गुण आणायचा आहे, पण पप्या मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा निराशजनक कामगिरी करून आपल्या संघामध्ये दाखल होतोय. मानलं पाहिजे, मजबूत शरीरयष्टी असून सुद्धा. आणि आता मात्र या ठिकाणी नितेश शिर्के एक हाती विजय जेव्हा आणायला, हा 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 या वेळेला मात्र नितेशला एका जागेवरती थांबण्याचा एक एक गुण विभागला जातोय. थर्ड रेड मित्रांनो, थर्ड रेड जरी असली ना तरी जाण्याची शैली बघायचं, आरामात जायचं, गुण घेऊन यायचं आणि पंकजच्या रूपानं एक अव्वल दर्जाचा मोहरा टिपला जातो. या ठिकाणी पंकज मैदानाच्या बाहेर, नितेश मैदानाच्या बाहेर असताना मंदार पेडामकरवर धुरा येते. निश्चितच आपल्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं पेलण्याची. बघूया काय घडतं. मंदार पेडामकर एक चांगला यशस्वी गुणवान खेळाडू म्हणून या संघामध्ये भरती आहे, पण निश्चितच ज्याची वर्णी लागते आणि एक चांगल्या प्रकारचा खेळ मंदारकडून सुद्धा होतो का पाहायचंय. आणि मंदार पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल. पण ज्या वेळेला मित्रांनो आपण स्क्रीनवर पाहत असतो, चार गडी असतात ना, त्यावेळेला खूप कठीण असतं गुण घेऊन येणं, पण जयेशला मात्र ही कला कोणत्याही वेळी आपल्या पावलांमधून, हातामधून करता येते. तो जयेश मात्र या ठिकाणी सार्थकच्या रूपाने एक जोरदार आक्रमण करायची तयारी होती जयेश याची. आता मात्र एक शांत चढाई करून मध्यरेषेच्या आसपास येतोय, आपल्या संघामध्ये पुन्हा एकदा दाखल होतोय. मंदार पेडामकर चढाईसाठी आहे. बघूया, शुभमच्या बाजूने जोरदार हल्ला चढवला जातोय. गुण मिळवण्यासाठी चांगला पावलांचा वापर केला जातोय आणि या वेळेला मात्र जयेश आपली कामगिरी चोख बजावतोय. आपण पाहतोय कुटरे संघाकडून आपण कुटरेतील ग्रामस्थ मंडळी एक मार्गदर्शन करताना. दरम्यान आपण आता ज्याची खेळी पाहतोय तो सोहम गडशी. या खेळाडूने सुद्धा प्रभावित केलं मित्रांनो, कारण एक छोटासा खेळाडू पण आतापर्यंत संघर्षमय प्रवासामध्ये आपल्याला सिद्ध करून दाखवले. एक छोटासा खेळाडू पण त्याची खेळण्याचा प्रभाव पाडण्याची एक वेगळी अशी सवय स्वतःला लावून घेतली. जर्सी क्रमांक 4 सोहमकडून एक जबरदस्त खेळाची अपेक्षा आहे की सुकाई देवी कुटरे संघाला. नानावरती आक्रमण केलं जाते आणि या ठिकाणी मात्र फसवलं जात आहे आणि निश्चितच सोहमला मात्र या ठिकाणी चकवलं जाते, फसवलं जात आहे. चांगल्या प्रकारचा टॅकल गुण आपण पुन्हा एकदा पाहतोय मानाई देवी तळवडे संघाकडून. पप्या काय करणार बघूया. सार्थकवर आक्रमण चढवलं जातं, पण मित्रांनो आतापर्यंत ज्यांना प्रभावित केला तो जर्सी क्रमांक 2, अतिशय भारी, लय भारी. आणि या वेळेला मात्र पप्याला जागेवर थांबवण्याचं काम केलं. क्रमांक 2 साठी निश्चितच आपण टाळ्या वाजवूया, ज्यानं पप्यासारख्या मोठ्या खेळाडूला बांधून ठेवण्याचं काम केलं. आणि आता मात्र सार्थक खैरे चढाईसाठी आहे. एक उभारता सितारा आहे, नवोदित तारा आहे, पण बघूया एक चांगल्या प्रकारची चढाई करतो का. जर्सी क्रमांक 3 कुटरेसाठी आपलं सर्वस्व झोकून देण्याचं काम करतोय. पण आज ज्यांचा संतुलित आपण संघ पाहतोय, एक बलाढ्य संघ म्हणून ज्या संघाकडे पाहिलं जातं शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघाकडून, तो जयेश लाडचा संघ, तो बंटी कोळेचा संघ, तो प्रतीकचा संघ, तो भैया विचारचा संघ या ठिकाणी खेळताना आपण पाहतोय. दरम्यान जयेश आपल्या संघामध्ये दाखल होतोय पुन्हा एकदा. सार्थक या वेळेला मात्र सार्थकला पकड होतीये. वाटलं होतं की या वेळेला मात्र सार्थकला पकड. पुन्हा एकदा तेच चॅलेंज उभं केलं जाते. पप्याची बघूया काय या वेळेला स्थिती असणार आहे. पप्या मात्र पुन्हा एकदा आक्रमण वाढवण्याच्या दृष्टीनं आता मात्र सफल होतोय आणि ऑल आउटची संधी निर्माण होते. अशा प्रकारची पकड घालून पप्याला सोपं नाहीये, कारण पप्या एक दी ऑल म्हणून ज्याला संबोधलं जातं, एक अभेद्य भिंत म्हणून काम करत असतो आपल्या संघासाठी. मित्रांनो, देवी तळवडे संघासाठी 15-9 एक मोठं अंतर तयार होत आहे.
आता मात्र आपल्या संघासाठी नितेश शिर्के, ज्याला चांगल्या प्रकारचा खेळ चालवावा लागणार, चांगल्या प्रकारचं गुणांकन वाढवण्यासाठी आपल्या संघामध्ये धडपड करावी लागणार. प्रकारची या ठिकाणी कमाई करण्याच्या नादामध्ये, गुणांकन वाढवण्याच्या नादामध्ये मात्र मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय नितेश शिर्के. नाना विचारे चढाईसाठी आहे. एक संयमी चढाई, धीराची चढाई, एक शांत अशी चढाई नानाकडून आपण पाहतोय. बॉक्स लाईन पार केली जाते, निदान रेषा पार केली जाते आणि पुन्हा एकदा मध्यरेषेच्या आसपास येतोय तो नाना विचारे. नितेश मैदानाच्या बाहेर असताना अर्थातच ज्याच्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं येतं तो मंदार पेढामकर. बघूया काय करतो. सुकाई देवी कुटरे या संघासाठी एक चांगल्या खेळाची अपेक्षा आहे. मंदारनं मनात आणलं तर सुपर डुपर रेडचं दर्शन घडवू शकतो, इतका अप्रतिम. आणि या वेळेला मात्र निश्चितच जयेश लाड सारख्या चांगल्या खेळाडूकडून एक मोठी चूक होते, कारण जयेशचा हा गुणच असा होता, देणं नाही घेणं आणि कंदील लावून येणं, गरज नसताना वाया गेलेला हा गुण. खऱ्या अर्थानं या ठिकाणी पप्प्या मात्र पुन्हा एकदा प्रभाव पाडतो का पाहायचंय. खोलवर जाण्याची तयारी, सार्थकच्या दिशेनं आक्रमण वाढवलं जात आहे आणि आता मात्र नितेशचा खेळ पाहण्यासारखा. जोपर्यंत मैदानात नितेश तोपर्यंत गेम ऑन सुकाई कुटरेकडून. मात्र जयेश मैदानात बाहेर असताना, मैदानाच्या बाहेर असताना या सामन्यावरती मजबूत पकड बसवण्याची गरज. बंटीची पुन्हा एकदा चूक आणि मित्रांनो पुन्हा एकदा थर्ड रेडचा बजर. एका बाजूला 16 म्हणजे विजयाचा सोहळा समीप आल्याचा निश्चितच भास होतोय तो मानाई तळवडे संघाला. पण विरुद्ध बाजूला जर आपण पाहिलं 11 म्हणजे बळीचा बकरा जो नानाच्या रूपानं ठरू नये. खोलवर जातोय नाना, बोनस साठी आतुर होतोय. थर्ड रेड असल्यामुळे रिस्क घ्यावीच लागणार, तुम्हाला धोका पत्करावाच लागणार. आणि मित्रांनो या वेळेला नाना बाहेर. कभी हा कभी ना. यास म्हटलं तर विजयाला नाही धारा. बघूया नितेश पुन्हा एकदा या कहाणीमध्ये ट्विस्ट निर्माण करतो का. अप्रतिम पद्धतीनं आतापर्यंत आपण पाहिलंय ज्यानं सुटका स्वतःची करून घेतली मित्रांनो, आपल्या संघासाठी अफलातून अप्रतिम कामगिरी. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे. आज तो नितेश शिर्के, क्षेत्र कोणतेही असू दे, आपला स्वतःला सिद्ध करण्याची तयारी मित्रांनो. सुनील घाणेकरच्या रूपाने जोरदार आक्रमण. वाव, जबरदस्त मल्टी गुणांची कमाई. जरा टाळ्या वाजवूया नितेशसाठी मित्रांनो. ज्या खेळाडूचा खेळ आवडणार त्याच्यासाठी टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. आता मात्र पप्प्या पप्प्या ज्या वेळेला चढाईसाठी असतो त्या वेळेला मात्र आपण खरंच पप्प्याचं कौतुक करतो. बघा पप्प्या पुन्हा एकदा आपल्या संघासाठी उपयुक्त गुण घेऊन येतोय आणि महत्वपूर्ण जयेश मैदानामध्ये येतोय. खरी कसरत, खरी गंमत, काय घडणार. आणि पुन्हा एकदा पप्प्याचा ब्लॉक, पप्प्याकडून अडसर. याचा अर्थ मी the all ज्याला संबोधलं जातं, जी भिंत आहे मित्रांनो, पाहिलं तर आपण कमाल, कारण या ठिकाणी नितेश सारखा अव्वल दर्जाचा मोहरा मैदानाच्या बाहेर.
आता मात्र आपण 19-14 असा फरक पाहतोय आणि महत्वाच्या मौक्याच्या क्षणी मात्र या ठिकाणी नितेश मैदानाच्या बाहेर. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना सामना सुरू होण्यापूर्वी काही जणांची कुजबूज होती, कदाचित सामना एकतर्फी होऊ शकतो, पण सुकाई देवी कुटरे संघानं दाखवून दिलंय. कालपासूनच सामन्यावरचं पकड, सामन्यावरचं आपलं अस्तित्व दाखवून दिलंय आणि खऱ्या अर्थानं श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या या मैदानावरती आता मात्र पुन्हा एकदा कॅच होते, चांगल्या प्रकारची पकड होते. मंदार पेडामकर आपल्या संघाच्या आशा पल्लवित करेल असं वाटलं होतं. निश्चितच महामुकाबल्यामध्ये एक पाऊल ठोस टाकण्याच्या दृष्टीनं पुन्हा एकदा असफल ठरतोय, माघारी येतोय, मैदानाच्या बाहेर जातोय. आता मात्र पंकजला वडाप करावंच लागेल, पंकजला मनावर घ्यावंच लागेल, कारण या ठिकाणी त्याला मार्गदर्शन करणाऱ्यांनी निश्चितच सूचना दिली असतील. आपल्याला गरज असताना सुपर रेडचं दर्शन पंकज सारख्या खेळाडून करणं गरजेचं आहे. मात्र ज्यांना आतापर्यंत प्रभावित केलं तो जर्सी क्रमांक 2. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना सोहम do or डायवर खेळण्याची तयारी. जर्सी क्रमांक 5 थर्ड रेडचा बजत जयेशसाठी. बघूया जयेश काय करणार. एका बाजूला सार्थक आणि दुसऱ्या बाजूला सोहम गडशी जो पंकजच्या हाताला आहे. निश्चितच आपण या ठिकाणी बघतोय जयेश मात्र थांबणारा नाहीये. जयेश मात्र या ठिकाणी निश्चितच आपली उत्तम कामगिरी करणार आहे आणि मला वाटतं बहुतेक पंकजला त्यानं या ठिकाणी टच केलंय आणि तो दावा त्याचा सक्सेस होतोय. सोहम गडशी 21-14 थोडीशी पकड या ठिकाणी सामन्यावरची सैल होताना आपण पाहतोय, पण खऱ्या अर्थाने विजयाचं पाऊल मजबूत केलं जातंय ते जयेशकडून. जयेशनं आतापर्यंत निश्चितच आपण महामुकाबलेमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने एक मजबूत पाऊल टाकलं, ज्यामध्ये जयेशचा सिंहाचा वाटा आहे. आता सुद्धा आपण ग्रँड फिनालेमध्ये महामुकाबल्यामध्ये सुद्धा 2 मिनिटाचा खेळ चालू असेपर्यंत जयेशची खेळी मात्र एक झुंजार खेळी पाहतोय, विस्फोटक खेळी पाहतोय आणि निश्चितच सर्व रसिक प्रेक्षकांना डोळे विस्फारून पाहावं लागतंय. हम चढाईसाठी third raid, do or die. बघूया या आधी जी डुबकी या सोहमनं छोट्या दाखवली होती तीच डुबकी पुन्हा एकदा दाखवतो का? एक चांगल्या प्रकारची चढाई करून आपल्या संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं. हो हो हो, डुबकी मारायची, पण समोर एकदा पप्यासारखा एक मोठा खेळाडू. मित्रांनो, या ठिकाणी सोहम निश्चितच पप्याकडून बांधून ठेवला गेला. याचा अर्थ सोहमला परत जाण्यासाठी खूप मोठा प्रयत्न करावा लागला. पुन्हा एकदा एक गुण मानाई देवी तळवडे संघाकडे जोडला गेला. 22-14 असा फरक तयार झाला आणि आता मात्र सार्थक आणि त्याचा साथीदार सामना संपण्यासाठी शेवटचं 1 मिनिट बाकी असताना नाना विचारे निदान रेषा पार करताना.
हा सामना संपल्याच्या नंतर.
सार्थक खैर चढाईसाठी आहे. बघूया सार्थककडून जाता जाता आपल्या संघाला एक चांगल्या प्रकारच्या गुणांची कमाई केली जाते का. पण मित्रांनो, शेवटपर्यंत साथ करणाऱ्या रसिक प्रेक्षकांसाठी निश्चितच या श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलकडून मनपूर्वक पुन्हा एकदा धन्यवाद देतो, कारण आपण सेमीफायनल, फायनलचे सामने होईपर्यंत एक उत्तम दर्जाची साथ आपण श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या आयोजकांना आपण दिली. थर्ड रेडचा इशारा. नितेश मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर एक वेगळा सन्नाटा आपण पाहिला आणि निश्चितच खेळावरती या ठिकाणी आपण फरक पाहिला. चमुकडे निश्चितच एक वातावरण जे नेहमी पाहिजे होतं तशा प्रकारचं वातावरण आपल्याला दिसत नाहीये. आणि निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, पंचांची खूण येते. महामुकाबला, अर्थात श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या या मैदानावरचा अव्वल विजय.